विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यास यामधील आठवा धडा आपली पाण्याची गरज याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग या स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूया. प्रश्न अ आहे, काय करावे बरे. इथे एक आपल्याला परिस्थिती दिलेली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आपण काय करायला हवं ते लिहायचं आहे. पाहूया. उन्हाळ्यात प्राण्यांना पाण्यासाठी फार वणवण करावे लागते. तुमच्या अवतीभोवती असलेल्या प्राण्यांसाठी सोय करायची आहे. आता उन्हाळ्यामध्ये प्राण्यांना पाणी पिण्यासाठी खूप वणवण करावी लागते, म्हणजे खूप फिरावं लागतं, पाणी शोधावं लागतं. तर त्यांच्यासाठी आपल्याला पाण्याची सोय करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण काय करणार ते इथे लिहायचं आहे. तर पाहूया उत्तर. उन्हाळ्यात ज्या भागात जास्त प्रमाणात प्राणी आढळतात त्या भागातील लोकांनी त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली पाहिजे. उदाहरणार्थ अंगणात किंवा एखाद्या मोकळ्या जागी प्राण्यांना पाणी पिता येईल अशा टाक्या ठेवल्या पाहिजेत किंवा प्राण्यांच्या रहदारीच्या ठिकाणी एखादा हौद बांधून त्यामध्ये दररोज पाणी भरून ठेवले पाहिजे. इथे प्राण्यांच्या रहदारीच्या ठिकाणी म्हणजे प्राणी जिथून रोज ये जा करतात अशा ठिकाणी आहे. आणि पुढे त्याबरोबर पक्ष्यांसाठी आपल्या घराच्या छतावर किंवा अंगणात एखाद्या भांड्यात पाणी भरून ठेवले पाहिजे. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये प्राणी जे पाणी शोधत असतात त्यांच्यासाठी आपल्याला सोय करता येईल, इथे आपण उत्तरामध्ये लिहिलेलं आहे. पुढे प्रश्न आ आहे, जरा डोके चालवा. यामधील एक आहे, उन्हाळ्यात आपण कलिंगड, काकडी यासारखी फळे का खातो? उत्तर पाहूया. कलिंगड आणि काकडीत भरपूर पाणी असते. उन्हाळ्यात आपल्याला तहान लागते, घशाला कोरड पडते, म्हणून उन्हाळ्यात आपण कलिंगड आणि काकडी यासारखी फळे भरपूर खातो. दोन प्रश्न आहे, लाल भोपळ्याची भाजी कशी करतात ते पहा. शिजताना या भाजीत पाणी कुठून आले? याचं उत्तर आहे, लाल भोपळ्यामध्ये पाणी असते, भाजी करताना तेच पाणी भाजीत आलेले असते. अशा पद्धतीने आपण या दोन्ही प्रश्नांची उत्तरे इथे लिहिली आहेत. पुढे पाहूया. प्रश्न ई आहे, थोडक्यात उत्तरे द्या. यातील एक आहे, आपल्या शरीरात कोणकोणत्या स्वरूपात पाणी असते? उत्तर पाहूया. आपल्या शरीरातल्या सर्व द्रव पदार्थात पाणी असते. अश्रू, नाकातले पाणी आणि रक्त अशा सगळ्या पदार्थात पाणी असते. प्रश्न दोन आहे, आपण पाणी का पितो? उत्तर आहे, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. जेव्हा आपल्या शरीरातले पाणी कमी होते तेव्हा आपल्याला आपोआप तहान लागते. तहान लागली की आपण पाणी पितो.
प्रश्न तीन आहे, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर कशासाठी येतात? उत्तर आहे, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी येतात. म्हशी पाण्यात डुंबायला देखील येतात. प्रश्न चार आहे, वनस्पतींमध्ये पाणी असते हे कशावरून समजते? उत्तर आहे, काकडीच्या किसात, लिंबाच्या फोडीत आणि सगळ्याच भाज्या आणि फळातून रस काढता येतो. यावरून वनस्पतींमध्ये पाणी असते हे समजते. प्रश्न पाच आहे, पुरेशा पाण्याअभावी शेती का करता येत नाही? म्हणजे पाणी जर कमी असेल तर आपण शेती करू शकत नाही, असे का आहे याचं कारण द्यायचं आहे आपल्याला. तर वनस्पतींना पाण्याची गरज असते, त्यांना पाणी मिळाले नाही तर त्या जगणार नाहीत, म्हणून शेतकऱ्याला शेतातील पिकांना पाणी द्यावे लागते. पुरेसे पाणी नसेल तर शेती करता येत नाही. आता शेतामध्ये जे आपण पीक लावतो ते सुद्धा वनस्पतीच असतात आणि त्यांना पाणी खूप आवश्यक असतं. त्यामुळे जर पुरेसं पाणी नसेल तर आपल्याला शेती करता येत नाही. सहावा प्रश्न आहे, मोठ्या शहरांना जास्त पाण्याची गरज का असते? उत्तर आहे, मोठ्या शहरात खूप लोक राहतात, तेथे कारखानेही असतात, त्यामुळे सर्वांची पाण्याची गरज पूर्ण करावी लागते, म्हणून मोठ्या शहरात जास्त पाण्याची गरज असते. पुढे सातवा प्रश्न आहे, जंगलातील वनस्पतींना पाणी कसे मिळते? उत्तर आहे, पावसाचे पाणी जमिनीत मुरते. जंगलातल्या वनस्पतींची मुळे जमिनीत खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी या वनस्पतींची मुळे शोषून घेतात. अशा रीतीने त्यांना पाणी मिळते. शेवटी प्रश्न आठ ई आहे, रिकाम्या जागा भरा. यामध्ये आपल्याला काही शब्द कंसात दिलेले आहेत, ते आहेत डुंबत, पाळीव, महत्व, पातळ, मुरलेले, जंगली प्राणी. आणि खाली सहा वाक्य दिलेली आहेत, त्यातील एक एक जागा रिकामी आहे. आपल्याला योग्य जागी कंसातला योग्य शब्द भरायचा आहे, म्हणजे आपलं वाक्य व्यवस्थितपणे पूर्ण होईल. पाहूया, पहिलं वाक्य आहे, पाण्यामुळे रक्त पातळ राहते. या ठिकाणी कंसातील पातळ हा शब्द अगदी बरोबर बसतोय. दोन आहे, जनावरे पाण्यात डुंबत असतात. इथे डुंबत हा कंसातील शब्द आपण भरून वाक्य पूर्ण केलेला आहे. तीन आहे, लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. या ठिकाणी पाळीव हा शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलं आहे. चौथा आहे, जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते.
जंगली प्राणी हे शब्द या ठिकाणी बरोबर बसतात. पाचवा वाक्य आहे, माणसाच्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे. इथे महत्त्व हा शब्द बरोबर बसतो. आणि शेवटचं वाक्य आहे, जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात. या ठिकाणी मुरलेले हा शब्द बरोबर बसतो. अशा पद्धतीने कंसात दिलेले आहेत सहा शब्द आपण या सहा वाक्यांमध्ये भरून योग्य तऱ्हेने ही वाक्य पूर्ण केलेली आहेत. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. पाण्याशी संबंधित असलेला हा स्वाध्याय आपण व्यवस्थितपणे पूर्ण केलेला आहे. यातील सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये यांचं लेखन करा. धन्यवाद.